फार चौकस तालुका आहे. इथं माज कुणाचा चालत नाही. चुकीला शिक्षा आहे, फक्त दम काढते. दम धीर कुस्तीगिरांचा तालुका आहे, त्याच्यामुळं दम पुढच्याचा निघेपर्यंत स्वतःचा दाखवत नाही, असा आमचा तालुका आहे. आणि निश्चितपणानं तुमच्यासारख्या व्यक्तिमत्व, मी तुम्हाला म्हणलं की मी सगळ्या पक्षाचे सगळे नेते आणि सगळे कारभार बघितलेला माणूस आहे, त्याच्यामुळं मी आता कुठला झेंडा नेता, कारण मी स्वतःच नेता आहे ना. अजून माझ्यापेक्षा सिनियर मला वाटतं आता फक्त पवारसाहेबच राहिले, बाकी सगळे नेते मला ज्युनियर आहेत. म्हणून मी तुम्हाला सुद्धा म्हणलं की राजे, मी तुमच्या प्रेमात अडकलेलो आहे एक व्यक्ती म्हणून, आणि एक व्यक्ती म्हणूनच मी तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्ही एक इमानदार, संकटाला धावून येणारे, माझ्या इतका अनुभव, मी जेवढा अनुभव आहे तेवढं तुमचं वय आहे, त्यामुळे मी सगळ्याचे अनुभव घेऊन बसलोय. माझा तालुका सोडून अनुभव म्हणजे चांगले वाईट, माझ्या तालुक्यातले अनुभव 90% चांगले, 10% आता असतंच, कुठेही असतं, तांदळात खडे असतात, त्याला इलाज नाही.